तर मित्रांनो, आपण जो दुसऱ्या फवारणीचा व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये एका दादाने कमेंट केली की तुम्ही पहिल्या फवारणीलासुद्धा उलाला वापरलं आणि दुसऱ्या फवारणीलासुद्धा उलाला वापरलं, तर त्याच्यापेक्षा तुम्हाला स्वस्तामध्ये अजून चांगले औषध मिळतील. तर व्हिडिओमध्ये मी असं स्पष्ट उल्लेख केला होता की माझ्याकडे उरलेलं औषध होतं ते, त्यामुळे मी दुसरा खर्च न करता ते दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा वापरलेलं आहे. तर पहिल्या फवारणीला आमच्या सरकीवर थोडासा जास्त प्रमाणामध्ये मावा होता, त्यामुळे मी दुसरं न वापरता डायरेक्ट उलाला वापरलं होतं आणि दुसऱ्या फवारणीमध्ये सुद्धा तेच उरलेलं औषध वापरलं, जेणेकरून थोडाफार राहिलेला मावा तो पण नाहीसा होईल. आणि दुसरी कमेंट त्यांची की ही जी फवारणी होती उलाला टॉनिक वगैरे, ही खूप महागाची फवारणी, याच्यापेक्षा स्वस्तामध्ये चांगले औषधं भेटून जातील. तर हो, नक्कीच भेटतात चांगले, पण जशी झाडाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला थोडाफार खर्च करणं गरजेचं आहे. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला त्यामध्ये खत, टॉनिक वगैरे टाकावंच लागतं, तेव्हा आपल्याला असा रिझल्ट बघायला भेटतो. तर बघू शकतो एकदम हिरवेगार झाड आणि याला जवळपास चांगले 10-10 12-12 पाते लागलेले आहेत, बघू शकता.